नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, चाललोय बघा आता शिंगणापूरला देवाला चाललोय बघा. आज म्हणलं जावं देवाला. ही समधी लेकरं बिकर गँग घेतले. ही आत्या इथे हो आमच्या इकडं इकडं मोहर बसल्या ताई, मामा हायत. आणि वाटतच चवाळी चवाळीच म्हणते, मुगाच्या शेंगाचा फड दिसला, मग खावा वाटलं व. काय आमच्या इकडे असलं नाही पिकत व कधी, माळरान आहे म्हणून मग थोड्या मुठभर घेतल्या खायला. पोरं नका गुतले ती खायला. आणू बी खाती या. आणू आ? काय खाते?
ओय मामा, शिंगणापूरला सरळ जात ना? बर बर बर.
रस्ता शिंगणापूरला चाललोय तर खरं पण रस्ता माहित नाही. कवा निघलो या घरनं, अजून वाटतच आहे.
रस्ता लय बाद आहे.
खराब रस्ता आहे, खराब. चुकून गेलतो मोहरच आम्ही. पुन्हा एका बिचारीला मस्त राखत होती, तिला विचारलं, ती म्हणली जावा माग 5 किलोमीटर आणि तिथनं वळून जावा. म्हणून अजून माघारी आलो बघा.
मला दुसरं बरं का शिंगणापूरचं देवळ.
आता दिसलं?
हा.
अरे देवा.
डोंगराव दिसलं.
आम्हाला दिसं ना की.
मला पण दिसलं बाबा. मला नाही बाबा.
तुम्हाला डोळा आहे तर आम्हाला नाही तर बाई.
काढून देऊ का?
इथं बघा रस्ता बिस्ता कसा कच्चा कच्चा आहे बघा नुसता.
पोरांचा डाव लागलाय नुसतं याला.
मग याच्या शेंगा खाय आ गुड म्हणा. हातात किती घेतलंय ते? काय आहे ते काढलेलं?
जाताना निवाजन पिशवी भरून.
होय, म्हणजे तुम्ही तोडा तर मी त्या मालकाला बोलवून आणते. काय तुला बी येतंय फोडायला बी? ऐकून घ्या, ऐकून फोडून.
दिलं होतं तिने, एकदमच खाल्लं.
बसतोय तोडा, तिचं म्हणणं मला एवढं दे.
हे बघ किती
काय काय आम्हाला शिंगणापूरला रस्ता लय बाद आहे.
बघा आता.
खावा आता.
सरकारनं करायला पाहिजे देवस्थान, एवढं मोठं देवस्थान.
असं खातोय मेवा खाल्ल्यावानी.
एकदम खाते सगळं म्हणून परवडत.
आणू ए आणू, चांगलं आहे, आहे का चांगलं? कधी चवळीच्या शेंगा मग काय आमच्या इकडे कडधान्याच्या शेंगा आहे त्या बघा खायला.
अजून लागायच्या त्या.
ती बी लागायच्या ते अजून. ती बी जनावर चाराय गेल्या मग एखादी लागलेली खायची तोडून. कोण आवर्जून कडदान पाणी बिणी देऊन खात बीत घालून कोण एवढं आणत नाही फार्मात, हाय का नाही हो?
बाजरी
पावसाच्या जोरावर आलं तर.
मटकं खाऊन का पाड भरतोय मी.
अहो तेवढंच चवीला कडधान्य खाल्लेलं चांगले असते ते शेंगा. तुम्ही बसा आमच्याकडे बघत.
मी शेंगदाण खातोय.
शेंगदाण खाताय?
मी तयारीनं आलो येताना.
शेंगदाण लायलन लायलन दाखवू का? का इथे भर ठेवलाय गाडी.
मी आता आणली ती सगळी.
हा दीदी, दीदी लय मायाची आहे तुमची वा. समजा तुमचं काळजीने घेऊन आली. लायलन आणलाय, शेंगदाणा आणलं ते खारं शेंगदाण. म्हणले असेल पप्पाला माझ्या, आपण काय कुरकुर तर खाऊ, आहे का नाही ते? काय खायचं कधी ते?
कुरकुरे मला खायचं.
मला मला मला
पाणीपुरी.
कॅडबरीचे दुकान आज बंद पडली ती. आज रविवार आहे, सुट्टी असते दुकानाला.
मला कोण कर
शाळेला कशी सुट्टी असते.
तर मित्रांनो, कोण कोण आहे शिंगणापूरचं सांगा कमेंट मध्ये.
दीदी खाली बस, पप्पाला जाऊ दे मला.
शिंगणापुरात कोण कोण आहे नक्की सांगा कमेंट मध्ये.
हा, आम्ही सध्या आता शिंगणापूरच्या जवळ जवळ आलोय. शिकार दिसलंय तेवढं, अजून काय मंदिर दिसलं नाही हाय ना.
थांबा.
खायचं मिठला चालू आहे त्यांची, बोलते ताई मी.
खाल्लं पाहिजे.
उपास धरायचं नाही खाणाऱ्याने, आमच्या सारख्याने खाल्लेले एक साजूक या.
आज तू का धरते, तुला एक दिवस उपवास कटना.
होय, उद्या आहे माझा सोमवार.
बघ इकडं बिन आहे बघ मुग्याचा फड.
मुग्याचं फड लय आहे ताव इकडं मुग्या. हा मग तसं होतं, हितली मुठभर तिथली मुठभर फडातली निव्या, मग उद्या बसते पिशवी भरती.
जाताना नेऊ पिशवी भरून. काय नाही, मामा दिसेल तर थांब, मामाला राम राम ठोकलं, मामा म्हणतोय याला ही प्युअर गावठी आहे.
अहो काय करत माहितीये का, पिशवी बी आपण आणली ना, एक वायरची पिशवी घ्या मंदिरापाशी असली तर तिथं.
एक इकडे एक इकडे.
आव
जगात असा एकच हे आहे शेतकरी, ती कधी मोकळ्या हाताने लावत नाही कोणाला.
अहो पण ह्याला शेतकरीच नाही इथं, कोण घरी बसले ती सगळी.
आई
उतरले येईल की.
मी दिलं होतं तिला, तिने एकदम सगळं खाल्लं.
बाजऱ्या बी बघा इकडे चांगल्या आल्या त्या.
आज
हो का बाजरी दाखवत नाही मी, अर्धी कणसं मोकळी केली होती बाजरीची
गावाला आणलं नाही तर जाऊन दुसरं कसं काय?
आता काय करू, बसू माझ्या डोक्यावर. बाबूजी म्हणलं जावा पोरं घेऊन, तिला राहू दे म्हणलं, मग काय करायचं म्या.
तुझ्यावर राग नाही बरं, माझ्यावर राग आहे.
असू द्या,
तिथं पण टाकलं बरं.
राग रोजचाच आहे मला. आता ते कानाला माझ्या सवय लागून गेली, रोज कुठं गेलं का माग ऐकायचं आहे, त्यामुळं विसरून जायचं सगळं.
एक एक खा ना.
सगळं वाटलं, सगळं टलपडीच व्हायला लागलं.
आयला काय मोठा बंगला आहे मग.
टरपाली बाहेर टाका र, आपल्याला ठोकतेली धरून गाडीत घाण केल्यावर
बाप कोटी रुपयाचा बंगलाच बांधलाय बघ मामाने तर.
का जाता का राहायला पण कोण नाही देत अहो, बंदिस्तच आहे हो का.
गावाकडं कोटी रुपयाचा बंगला.
कुत्र आहे, कुत्र बसलंय खिडकी खाली, खिडकी खाली कुत्र बसलंय बघा तिथं.
नाही.
अगं, तीन चार झाले ते
भाग आपल्यासारखाच आहे इकडे बी वा.
महाराज लय भारी आहे.
मसरा शर्ट खाया सोडले ती या
अशा भागात करामचं बघ.
शाळातली.
मामानं शर्ट सोडले ती खायला आहे का त्यात?
मामाला बाय बाय करी मामा बघतोय.
मामा बघते नाही की लांब आले आता, ऐकाय जायचं ना.
आला काय फळच्या फरायचं मग इकडं.
सगळं मग्याच आहे.
हा सुद्धा बायानं त्या मुग्या नजर लागायची मुग्याला आणि ती मुंग्या नाही मुग्या, मुगाच्या शेंगा, बाजरी आणि मुगच आहे सगळं इकडं.
ए मुंगा मुंग्या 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 मुंग्या.
कुठं तर जनावराला थोडीफार मका केलेली आहे कोणीतरी शेतकऱ्यांनी.
वार भरा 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 लागतोय. ते काय करायचं, खिडकी लावली का बघा, ती खाल्लेलं आहे का हितलं हिथं येतंय मग, म्हणून ती खिडकी उघडी सोडली या.
अगं हात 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 हात
आता येताना जेवायचं ठिकाण मी फिक्स केलेलं आहे.
डोंगराव का मुग्यात
दरबा
मुग्यात जेवा येत नाही.
बसायचं तसं जण जेव्हा या का दिदी गुडे. तर बघा चाललोय अशा प्रकारे देवदर्शनाला. देवधरम बी केलं पाहिजे ते की जनावरं घरचं काम रोजच आहे आपल्याला.
ऐ
दोन रस्ता आहे तर बघा इथं कुठं चुकला का?
फुलपट दे, फुलपट.
मी लई टाकली ती.
शेंगा पाहिजे त्या पेपरने खाली मस्त पैकी येताना
हाय ते आहे खावा.
शेंगा आहे तिथं.
जेवायचं,
अहो बघ येते.
आ
लय भारी जेवण होणार आहे इथं.
पिपरनी खाली ह्या
किती चपात्या आणले त्या?
आणले त्या सात आठ.
सगळ्या चालले टॉप नंबर.
तुला आणि दाजीलाच झालं सात आठ, आम्ही काय खायचं?
तुम्ही खावा की मला तो
तेलकट नका जणू की माझा कसा तर लगे बसतोय अहो, मला तर वडापाव नका खा वाटला तरी खाणार नाही मी. पैसे आणले ते का मेन म्हणजे?
नाही तो
सगळे घरी राहायला चालेल पण पैसे लागते तर
जेवायला कशाला पैसे लागते अजून?
मग हॉटेल लागतंय काय मग?
आण लागतं जरा.
होय या बिचारायचं मग काय साधलं नाही त्यावर.
ग्रुप पण.
कुठं तर आलं ते घरचं ट्रॅक्टर असल्यामुळे तर झालं या.
गरीब माणूस आहे ते.
ट्रॅक्टर आहे नको दारात. ती म्हणतं का नाही, स्वतःचा अवजार असलं का कुठलं साधत नाही पीक. रोज पेरा आणि रोज मोडा म्हणतोय.
बघ बरं या मामाने कसा आपला परपंच मांडला इथे जेवत बसले चार चाकी साईडला लावून.
देवालाच आलेली असतेली व. इथं त्यांनी बी चार चाकी लावली दिसली का? इकडे गेले ती झाडाखाली बसायला. आपण बी असंच करू, त्यांची कॉपी करू.
असं जेवायचं हे झाड बघायचं आपलं निवांत जेवायचं.
तर चला मित्रांनो, आलंय मंदिर जवळ, मला बी बघू द्या शिकार काय दिसत इथं बसून. तोंड बाहेर काढते खिडकीतनं म्हणजे दिसल मला.